राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी काल जी वक्तव्य केले, सर्वप्रथम त्याचा आम्ही निषेध करतो. मी याच्या आधीही जितेंद्र आव्हाडाला म्हणलं होतं की ते राजकारणातले राखी सावंत आहेत. एखादे असं वक्तव्य करून ते जाणीवपूर्वक समाजामध्ये, या राज्यामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचं काम ते सातत्यानं करत असतात. अशी कॉन्ट्रोवर्शियल वक्तव्य करून प्रसिद्धी मिळवण्यासाठी त्यांचा हा हेतू असतो. त्यांनी जाणीवपूर्वक हे वक्तव्य काल प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलं, परंतु या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक लोकांच्या भावना दुखवल्या आहेत. त्यासाठी जितेंद्र आव्हाडांनी महाराष्ट्राची नाही तर भारत देशातल्या सर्व बांधवांची माफी मागितली पाहिजे. जितेंद्र आव्हाड साहेब, तुम्ही जे काही काल भाषण केलंय, तुम्ही जे काही रामायणाचे महाभारताचे दाखले दिलेले आहात, रामायणामध्ये आणि महाभारतामध्ये हे युद्ध कुटुंबामध्येच झालं होतं हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही जे काही म्हणलात बापाला वनवासात पाठवायला निघालेत हे, तर वनवासात कोण कुणाला पाठवतं हे महाराष्ट्र बघतोय. जाणीवपूर्वक भावनिक आव्हानं करायची, त्यातून आपल्या राजकीय पोळ्या भाजायच्या, हे जितेंद्र आव्हाडाचं नेहमीचंच राहिलेलं आहे. परंतु कालचं जे वक्तव्य केलंय ते वक्तव्य नसून त्यांनी केलेलं पाप आहे. कारण आज या देशामध्ये एक वेगळं वातावरण असताना अशा पद्धतीचं वक्तव्य करून वातावरण दूषित करण्याचं काम हे जितेंद्र आव्हाडांना करणं झालेलं आहे. अशी अनेक वेळा वक्तव्य करून पार्टीला अडचणीत आणण्याचं काम त्यांनी केलं होतं. आज नेमकं कुणाला खुश करण्यासाठी त्यांनी तसं वक्तव्य केलंय, नुसता खेद व्यक्त करून चालणार नाही. त्या वक्तव्यामुळे ज्यांच्या भावना दुखावल्या त्यांची माफी त्यांनी मागितली पाहिजे. जितेंद्र आव्हाड आजही म्हणतो हे राजकारणातले राखी सावंत आहेत, त्यांनी केलेलं वक्तव्य हे फक्त आणि फक्त प्रसिद्धीसाठी आहे. पण त्या वक्तव्यामुळे भावना दुखवल्यामुळे जितेंद्र आव्हाडवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्यावरती जी काय कारवाई झाली पाहिजे.
अ, एकीकडे ते असं सुद्धा म्हणतात की राम हे बहुजनांचे होते, अ, राम हा बहुजनांचा आहे आणि त्यामुळे राम आमचा आहे.
राम बहुजनांचा आहे का क्षत्रिय आहे का कुठल्या धर्मात जन्मला कुठल्या पंथात जन्मला हे महत्त्वाचं नाही. रामाचा जो आदर्श लोकांच्या डोळ्यासमोर आहे तो महत्त्वाचा आहे. एखादा व्यक्ती विशिष्ट समाजात जन्मला, एखादा व्यक्ती विशिष्ट धर्मात जन्मला म्हणून तो मोठा होत नाही, तर तो त्याच्या कर्तृत्वामुळे मोठा होतो. रामाचा आदर्श आपण घेतला पाहिजे. एकीकडे तुम्ही म्हणायचं की पुढचे लोक जाती धर्माचं भांडण करतायत आणि दुसरीकडे तुम्ही महापुरुषाच्या महामानवाच्या जाती काढायच्या, ह्याचा अर्थ जातीचं विष कोण पेरतंय हे महाराष्ट्र बघतोय. तुमच्यामुळं आज राम कुण्या समाजाचा होता हे महाराष्ट्राला किंवा देशाला सांगायची वेळ आली आहे. कुणीही तुम्हाला न विचारता तुम्ही नेमकं राम क्षत्रिय होता हे कशासाठी बोललात, ह्याच्या मागचा हेतू काय होता हेही लोकांना कळू द्या.
देशभरात आपण बघतोय की सर्व पक्षीय नेते आणि सगळेच राम या मंदिराच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. दुसरीकडे काही कारण नसताना अशा प्रकारची विधानं केली जात आहेत. नेमका रोख कुणाकडे असावा आणि नेमकं कारण काय असावं?
जितेंद्र आव्हाड साहेब स्वतःच्या प्रसिद्धीसाठी केलेलं वक्तव्य आहे. त्यांना अशी वक्तव्य करून प्रसिद्धी मिळवण्याचा हेतू हा पहिल्यापासूनच आहे. मला वाटतंय त्या शिबिर हे वैचारिक शिबिर आहे शिर्डीमधलं, की टीका करणारं शिबिर आहे, एकामेकाची उणीधुनी काढणारं शिबिर आहे. हे कस नेमकं काय शिबिर कशासाठी चालू आहे हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. त्या शिबिरातून आपण काय बोध घेतोय, काय दिशा देतोय, संघटनेतल्या पदाधिकाऱ्यांना आपण काय सांगतोय, कुठल्या दिशेनं जाण्यासाठी सांगतोय, याच्यातून कुठलीही भूमिका पुढे येत नाही. परंतु त्या शिबिरातून अजितदादा किती वाईट होते, हे सरकार किती वाईट आहे हे सांगण्याचं काम चालू आहे. राम कुण्या धर्माचा होता, राम कुठल्या पंथाचा होता हे सांगण्याचं काम चालू आहे. याच्यावरूनच यांची वैचारिक पातळी, यांची दिशा हे दिसून येते.
तुमचा राम निवडणुकीपुरता आहे, आमचा राम आमच्या हृदयात आहे असं त्यांनी म्हटलं.
राम कुठलाही निवडणुकीपुरता नाहीये. राम अनेक वर्ष या देशामध्ये आपण रामाची पूजा करत आलेलो आहोत, आम्ही लहानपणापासून पूजा करत आलेलो आहोत. परंतु तेच लोक निवडणुकीमध्ये रामाला जागृत करतात. आम्ही निवडणुकीमध्ये रामाचं नाव घेत नाही. आम्ही वैचारिक वेगळी भूमिका आणि श्रद्धा एक वेगळ्या ठिकाणी, आमची श्रद्धा रामावरती आहे आणि आम्ही वैचारिक वेगळे आहोत. त्यांनी जाणीवपूर्वक हे दोन मिक्स करण्याचं काम आणि पाप हे त्या गटाकडनं होतं हे दिसून येतंय.
आव्हाडांच्या भूमिकेवर
जितेंद्र आव्हाडांनी काल हे वक्तव्य केल्यानंतर रोहित पवार यांनी त्यांना घरचा आहेर दिलेला होता. त्यांनी ट्विट करत विकासाचे मुद्दे पुढे आणले पाहिजे असा अशा मुद्द्यांना वर काढण्याचं आता काहीच कारण नाही अशा पद्धतीचं ट्विट केलेलं होतं.
खरं तर आज त्यांनी रोहित दादाला म्हणले की तो खूप लहान आहे, मी त्याचं काही नेतृत्व मान्य करत नाही. म्हणजे जितेंद्र आव्हाडाच्या वक्तव्यामध्ये पवार कुटुंबाबद्दल किती द्वेष आहे हे दिसून येतं. अजितदादाबद्दल किती द्वेष आहे, रोहितदादाबद्दल किती द्वेष आहे हे जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यावरनं दिसून येतं. राहिली दुसरी गोष्ट की विकास कामाला महत्त्व द्यावं हे रोहितदादांनी जरी म्हणलं असलं तरी अडीच वर्ष मंत्री असताना आपण काय विकास केलो हे लोकांना सांगू शकत नसल्यामुळे कदाचित अशा वक्तव्याचा सहारा, पाठिंबा त्यांना घ्यावा लागलाय असं वाटतंय.
विहिंप असेल किंवा इतर संघटना असतील त्यांनी आव्हाडांवर कारवाईची मागणी केली आहे. राष्ट्रवादीची काय मागणी आहे?
आमची सुद्धा मागणी हेच आहे, देशातल्या तमाम लोकांच्या भावना दुखवल्यामुळं जितेंद्र आव्हाड यांच्यावरती कारवाई व्हावी.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.